Balwant वानखडेंच्या विजयी जल्लोषाला गालबोट लागलाय. महिलेसह दोघांना मारहाण करणारे सहा जण अटकेत आहेत. हिंदुत्ववादी संघटनांकडून चांदूर बाजार शहर बंदची हाक देण्यात आली आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. महिलेला मारहाण, त्यामुळे शहर बंदची हाक, सहा जणांना ताब्यात घेण्यात आलाय. विजय मिरवणुकीमध्ये ला हे गालबोट लागल्याचं आपण पाहतोय. खासदार नवनिर्वाचित खासदार Balwant Wankhade यांच्या विजय मिरवणुकीमध्ये ही घटना घडली आहे. विजय जल्लोषाला गालबोट लागलाय. महिलेसह दोघांना मारहाण करणारे सहा जण ताब्यात घेण्यात आले. हिंदुत्ववादी संघटनांकडून चांदूर बाजार शहर बंदची हाक देण्यात आली. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. नवनिर्वाचित खासदार Balwant Wankhade यांच्या विजयी Jallosh मिरवणुकीला गालबोट लागल्याचं चित्र समोर येत आहे. महिलेसह दोघांना मारहाण करणाऱ्या सहा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. हिंदुत्ववादी संघटनांकडून चांदूर बाजार शहर बंदची हाक देण्यात आली. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आपले अमरावतीचे प्रतिनिधी सुरेंद्र अकोडे आता माझ्यासोबत आहेत. सुरेंद्र, अत्यंत महत्त्वाची बातमी आता आपल्या सोबत येते सोबत आहे. कारवाई करण्यात आली आहे, सहा जणांना ताब्यात घेण्यात आले. आत्ताची त्या ठिकाणची काय स्थिती आहे?
नक्कीच खरं तर विजयी Balwant Wankhade विजयी घोषित झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्याभरात त्यांच्या विजयाच्या रॅल्या ज्या त्या निघायला लागल्या. अमरावतीमध्ये कालपासून मोठ्या प्रमाणात रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यातच आज सकाळच्या दरम्यान चांदूर बाजार या ठिकाणी ही रॅली जी आहे ती निघाली होती.
जी
संपूर्ण कार्यकर्ते जे आहे ते या रॅलीमध्ये सहभाग झाले होते. ही रॅली जेव्हा अचलपूर चांदूर बाजार तालुक्यातून निघाली होती तेव्हा बस स्टँडच्या समोरून एक महिला जी आहे ती आपल्या दुचाकीवरून निघत असताना या रॅलीतल्या काही लोकांनी या महिलाला मारहाण केल्याची घटना समोर आली. त्यातच आणखी दोन पुरुष देखील या, यामध्ये होते, त्यांना देखील मारहाण करण्यात आलं आहे. या घटनेनंतर संपूर्ण अचलपूर, संपूर्ण चांदूर बाजार तालुका जो बंद करण्याचा घोषणा जे आहे ते हिंदुत्ववादी संघटनेने दिली आहे आणि सध्या अचलपूर अचलपूर आणि चांदूर बाजार तालुका जो आहे तो पूर्णपणे मधल्या ठिकाणी जर बघितलं,
सुरेंद्र, ज्या पद्धतीने तुम्ही आता सांगताय की महिलेवर दगडफेक करण्यात आली, अजून दोन पुरुषांवर देखील करण्यात आली, नेमकं याच्या पाठीमागचं कारण काय होतं याबाबत पोलिसांनी किंवा तिथल्या कोणी अधिकाऱ्यांनी काही माहिती दिली आहे का?
नक्कीच खरं तर नेमकं घटनेचं काय कारण होतं, एक तर एकंदरीत असं माहिती पुढे येत आहे की जी महिला आहे ती रोड क्रॉस करत होती आणि त्या दरम्यान ही रॅली निघत होती, अशी माहिती जे पुढे पोलीस याबाबत आणि अटक हिंदुत्व कुठेतरी खंडित माहिती माहिती
बरोबर आहे. धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. आपला संपर्क थोडासा तुटतोय, मात्र या सगळ्या बातमीवरती आपण लक्ष केंद्रित करून राहा. वानखडे यांच्या विजय मिरवणुकीला हे गालबोट लागल्याचं चित्र आपल्या समोर आलंय.